योग्य नियोजन व आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून केळी पिकाची फायदेशीर शेती. आजच्या युगात बहुतांश सुशिक्षित युवकांचा नोकरी किंवा उद्योगाकडे जास्तीत जास्त कल असतो. शेती परवडत नाही म्हणून किंवा इतर कारणांमुळे युवा वर्ग शेतीकडे पाठ फिरवत आहे. अशा परिस्थितीत योग्य नियोजन, आधुनिक तंत्रज्ञान आणि कठीण परिश्रम व मेहनत घेतल्यास शेती व्यवसायात देखील मोठे यश मिळवता येऊ शकते, हे अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव येथील यश प्रवीण शेंडे या नवयुवकाने सिद्ध करून दाखवले आहे. शहरातील प्रसिद्ध कापड व्यावसायिक श्रीनाथ कापड केंद्राचे संचालक स्वर्गीय प्रवीण पाटील शेंडे यांनी देखील आपला वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळून अनेक वर्ष केळी पिकाची यशस्वी शेती केली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र चिरंजीव यश प्रवीण शेंडे यांनी केळी पिकाची शेती करण्यास सुरुवात केली. आजच्या स्थितीत त्यांची एकूण तेवीस एकर क्षेत्रावर केळीची लागवड केली आहे. श्रीनाथ कापड केंद्राचे संचालक भैयासाहेब शेंडे यांच्या मार्गदर्शनात त्यांनी योग्य नियोजन व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीमध्ये केळी पिकाचे भरघोस व विक्रमी उत्पादन ते घेत आहेत. एवढ्या मोठ्या क्षेत्रावर केळी पिकाची लागवड करणे हे सोपे काम नव्हते. त्यासाठी चांगल्या प्रतीचे व खात्रीचे रोप उपलब्ध होणे व तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळणे या महत्त्वाच्या बाबी होत्या. उत्कृष्ट व उच्च दर्जाची केळी रोपामुळे चिरंजीव यश शेंडे यांनी निर्यातक्षम दर्जाचे केळीचे दर्जेदार व भरघोस उत्पन्न मागील तीन ते चार वर्षांपासून मिळत असून सदर युवा शेतकऱ्यांच्या या यशामुळे परिसरातील युवा शेतकऱ्यांना निश्चितपणे प्रेरणा मिळाली आहे. सरपंच महासंघाचे प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील घोगरे यांनी त्यांच्यावर कौतुकाची थाप ठेवली. या यशाबद्दल राजीव गांधी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश दादा साबळे, बाजार समितीचे सभापती जय जयंतरावजी साबळे, सरपंच महासंघाचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे पाटील, प्रगतशील शेतकरी शिवा पाटील गावंडे, गजानन पाटील गावंडे, संत्रा उत्पादक विनायकरावजी चौधरी, श्रीनाथ कापड केंद्राचे संचालक भैयासाहेब शेंडे यांचा मित्रपरिवार मुन्नाभाऊ अग्रवाल, ऋग्वेद सरोदे मित्रपरिवार या सर्वांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वांनी त्यांचं अभिनंदन करून कौतुक केलंय.
आधी आम्ही कमी क्षेत्रावर केळीचं पीक घ्यायचो, पण आता जसं जसं इंटरेस्ट वाढत गेला त्यामध्ये शेती करायला मग केळी पण मी भरपूर वाढवत गेलो. नंतर माझे काका आहेत किशोर काका पटेल पांढरी, यांचं गायत्री केला ग्रुप म्हणून आहे. मग आमचा माल वगैरे, माझं तर असं आहे फक्त मी माल बनवतो, बाकी पूर्ण काढणे आणि देणे हे सगळं त्यांच्याकडे असते. आणि आमचे दिनकर जायले सर यांचं मी हनुमान टिश्यू कल्चर बोचरा आधी यांचं रोप लावलं होतं, तिथून मला चांगलं त्यामध्ये उत्पन्न आलं. नंतर माझं मग मी रायजनशाईन झालं, ही कंपन्या केळी हे पीक वाढवत गेलो. नंतर आज सर्व उपस्थित पाहुणे मंडळींनी.